नमस्कार मित्र, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आदर्श आचारसंहिता. आदर्श आचारसंहिता का लागू होते ज्यावेळेस निवडणुका असतात, याची काही कारणं आणि आजा आदर्श आचारसंहितेमध्ये कुठल्या गोष्टींचा समावेश होतो हेही आपण पाहणार आहोत. मित्र, सगळ्यांना समान संधी मिळावी, सगळ्यांना एक ग्राउंड प्लेईंग फील्ड त्या ठिकाणी तयार व्हावी म्हणून आदर्श आचारसंहिता या ठिकाणी लावली जाते. याच्यामध्ये काही नियम असतात, काही अटी असतात, त्याचं पालन सगळ्यांनी तंतोतंत करणं गरजेचं असतं. सत्ताधारी पक्ष तसेच विरोधी पक्ष व इतर सर्व पक्ष यांना समान संधी उपलब्ध व्हाव्यात यासाठी आदर्श आचारसंहिता लागू केलेली असते. तर आपण पाहूया आदर्श आचारसंहितेमध्ये कुठल्या गोष्टींचा समावेश असतो किंवा काय त्याच्यामध्ये महत्त्वाच्या ज्या बाबी आहेत त्या असतात. आता आदर्श आचारसंहिता जी आहे ती निवडणुका ह्या मुक्तपणे आणि निपक्षपातीपणे पार पाडाव्यात यासाठी त्या ठिकाणी लागू केलेली असते. त्यानंतर जे निवडणूक लढविणारे पक्ष किंवा उमेदवार आहेत यांना सगळ्यांना समान संधी मिळाली पाहिजे असं निवडणूक आयोगाचं म्हणणं असतं. इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया या ठिकाणी अशा पद्धतीने तो सांगत असतो. आणि या प्रक्रियेमध्ये कुठल्याही पक्षाचं जे मत आहे किंवा कुठलाही पक्ष जो आहे किंवा उमेदवार आहेत हा विचलित होऊ नये, सगळ्यांना सारख्या प्रमाणामध्ये संधी मिळावी यासाठी ही आदर्श आचारसंहिता लागू करण्यात येत असते. आणि मित्र, याचा जो कालावधी आहे तो काय असतो, ज्यावेळेस निवडणुकीचं वेळापत्रक घोषित होऊन त्या ठिकाणी त्याची जी पूर्ण प्रक्रिया प्रक्रिया पूर्ण पाडत असते त्या वेळेपर्यंत ही आदर्श आचारसंहिता असते. म्हणजे यावेळेसची जी लोकसभा आहे ती या ठिकाणी सोळा मार्चला जे नोटिफिकेशन निघालेलं आहे, सोळा मार्च ते जो निकाल आहे तो आहे या ठिकाणी चार जून. तर इतकी हा जो कालावधी आहे तो या ठिकाणी आचारसंहितेचा कालावधी आपल्याला गृहीत धरता येतो. तर हे सर्वसाधारण अशा पद्धतीने असतं. त्यानंतर मित्र, यामध्ये राजकीय पक्ष आणि उमेदवार यांचं सर्वसाधारण आचरण कशा प्रकारचं असलं पाहिजे हे स्पष्टपणे या आदर्श आचारसंहितेमध्ये दिलेलं आहे. जसं की वेगवेगळ्या ज्या जाती आहेत किंवा धर्म आहेत किंवा भाषा आहेत किंवा असं कुठल्याही प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामधून कुठलंही वैमनस्य निर्माण होणार नाही, भेद निर्माण होणार नाही, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी उमेदवार, राजकीय पक्ष आणि इतर जे आहेत त्यांना वर्तन करावं लागतं. कुठल्याही प्रकारचा भेद त्या ठिकाणी निर्माण होऊ नये याची दक्षता त्या ठिकाणी घ्यावी लागते. हे जे आहे लोकप्रतिनिधित्व कलम एकोणीसशे एक्कावन्न एकशे तेवीस तीन अ प्रमाणे असं जर झालं तर तो गुन्हा त्या ठिकाणी होत असतो. त्यानंतर ज्यावेळेस एखाद्या राजकीय पक्षावर किंवा उमेदवारावरती टीका केली जाते त्यावेळेस ही टीका त्याच्या कामावरती झाली पाहिजे, वैयक्तिकरित्या कुठलीही टीका त्या ठिकाणी करता कामा नये, हे कटाक्षानं पाळलं पाहिजे. त्यांची जी पक्षाची ध्येय धोरणं आहेत किंवा पक्षाने केलेलं काम आहे, उमेदवारानं केलेलं काम आहे याच्यावरती त्या ठिकाणी टीका केली पाहिजे असं याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यानंतर मतं मिळवण्यासाठी कुठल्याही जातीचा किंवा जातीय भावनांचा आधार घेतला जाणार नाही हे कटाक्षानं त्या ठिकाणी पाहिलं जातं. कोणालाही जातीवरून आवाहन करता येत नाही हे महत्त्वाचं त्या ठिकाणी. त्यानंतर जे धार्मिक स्थळं आहेत प्रचारासाठी त्याचा वापर आपल्याला करता येत नाही, हे याच्यावरती काय आहे बंधन आहे. एक जे लोकप्रतिनिधित्व अधिनियम आहे एकोणीसशे एकावन्न कलम एकशे तेवीस तीन प्रमाणे असं जर कोणी करत असेल तर त्याच्यावरती कारवाई त्या ठिकाणी होत असते. त्यानंतर याच्यामध्ये महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो आहे मतदारांना लाच देणे, हे देता येत नाही, त्याचे सुद्धा त्या ठिकाणी अधिनियम आहे. अधिनियम जो एकोणीसशे एकावन्न कलम एकशे तेवीस एक ब आणि भारतीय दंड संहिता हे अठराशे ऐवजी एकोणीसशे असेल या ठिकाणी एकोणीसशे साठ कलम एकशे एकाहत्तर ब याप्रमाणे त्या ठिकाणी तो गुन्हा मानण्यात येतो. त्याचबरोबर पुढे या ठिकाणी सर्वसाधारण आचरणामध्ये कुठल्याही मतदाराला धाक किंवा दडपशाही जी आहे ती आपल्याला दाखवता येत नाही, कारण त्या तसं जर केलं तर तो कायद्यानं त्या ठिकाणी गुन्हा ठरू शकतो, म्हणून हे या ठिकाणी करता येत नाही आणि याची काळजी उमेदवारच नाही तर सर्वांनी त्या ठिकाणी घेणं गरजेचं असतं. त्यानंतर तोतेगिरी करणे हे सुद्धा या ठिकाणी प्रोहिबिटेड आहे किंवा असं या ठिकाणी करता येत नाही, याची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर मतदान केंद्रापासून शंभर मीटरच्या आत आपल्याला प्रचार करता येत नाही किंवा प्रचार कार्यालय त्या ठिकाणी उघडता येत नाही. आपण पाहिलेलं आहे मतदानाच्या दिवशी दोनशे मीटरच्या बाहेर त्या ठिकाणी आपल्याला हे जे त्या ठिकाणी जे प्रचार कार्यालय त्याला म्हणता येणार नाही किंवा त्या ठिकाणी काय आहे की मतदारांच्या सुविधेसाठी जो तंबू लावलेला असतो तो त्या ठिकाणी लांब असणं गरजेचं आहे आणि असं जर असेल शंभर मीटरमध्ये तो गुन्हा आहे. त्यानंतर मतदान जर संपणार असेल तर त्याच्या अठ्ठेचाळीस म्हणजे मतदान सुरू होण्याच्या अठ्ठेचाळीस किंवा संपण्याच्या अठ्ठेचाळीस तास अगोदर किंवा या मुदतीमध्ये त्या ठिकाणी कुठलीही सार्वजनिक सभा घेता येत नाही, कारण तो जो वेळ आहे तो या ठिकाणी मतदारांना विचार करण्यासाठी दिलेला असतो. कुठलंही त्याच्यावरती बंधन या कालावधीमध्ये अठ्ठेचाळीस तास अगोदर घालता येत नाही. त्याचबरोबर त्या ठिकाणी मतदान केंद्रावर कुठल्याही मतदाराची ने आण या ठिकाणी करता येत नाही, ते आपण टाळलं पाहिजे, कारण हे सुद्धा कलम एकशे एकावन्न, एकशे तेवीस पाच व एकशे तेहतीस याच्यानुसार याच्यावरती बंदी त्या ठिकाणी आहे किंवा हे कलम आपल्याला त्या ठिकाणी लावता येतं, त्याच्यानुसार गुन्हा आपल्याला दाखल करता येतो. त्यानंतर आता सभा ह्या कशा पद्धतीने त्या ठिकाणी घेतल्या जातात किंवा सभेसाठी कशा पद्धतीनं नियम दिलेले आहेत ते आपण पाहूया. सभेची जी जागा किंवा वेळ आहे इत्यादी बाबतची जी माहिती आहे ती आपल्याला स्थानिक पोलिसांना देणं गरजेचं असतंय. परवानगीशिवाय आपण सभा ही घेऊ शकत नाही. त्याचबरोबर सभा घेत असताना ती कुठल्याही धार्मिक स्थळी असू नये, कारण याचा या ठिकाणी काय आहे कायदा आहे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी कलम सात प्रमाणे हे या ठिकाणी याच्यावरती बंदी घातलेली आहे. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी सभा घेण्याची योजली आहे त्या ठिकाणी काही प्रतिबंध अथवा मनाई आदेश आहेत का, म्हणजे कलम एकशे चौवेचाळीस किंवा एकशे चाळीस लागलेला आहे का ते सुद्धा पाहावं लागतं. अशा ठिकाणी आपल्याला सभा घेत नाही, हे सभा घेत असताना आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याचबरोबर जे ध्वनिक्षेपक आहेत यांचा सुद्धा वापर जो आहे प्रमाणित प्रमाणामध्ये करावा लागतो. जितकी डेसिबलचा साऊंड त्या ठिकाणी अलाउ केलेला आहे किंवा वापरण्यास त्या ठिकाणी सांगितलेला आहे तेवढाच साऊंड आपल्याला या वापरावा लागतो, त्याच्यावर आपण जे ध्वनिक्षेपक आहेत ते वापरू शकत नाही. त्याचबरोबर जे सभा किंवा मिरवणूक आहेत याच्यामध्ये कुठेही त्या ठिकाणी अडथळा होणार नाही, म्हणजे एका पक्षाकडून दुसऱ्या पक्षाकडे ते उधळून लावल्या जाणार नाहीत किंवा त्याच्यामुळे कुठलीही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला सभांचं नियोजन करावं लागतं, सभांची माहिती त्या ठिकाणी पोलिसांना द्यावी लागते. असं जर नाही केलं तर आपल्याला या ठिकाणी अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम एकशे सत्तावीस नुसार आपल्यावर कारवाई सुद्धा त्या ठिकाणी होऊ शकते. त्यानंतर मिरवणूक जर आपल्याला काढायची असेल तर त्यावेळेस आपण काही गोष्टीची जी आहे ती त्या पाळल्या पाहिजे किंवा त्याची आपण काळजी घेतली पाहिजे. जसं की आपण जिथून त्या ठिकाणी ही जी मिरवणूक काढणार आहे ते आपल्याला जे ठिकाण आहे किंवा मिरवणूक कशा पद्धतीने त्याचा मार्ग आहे हे सगळं आपण ज्या ठिकाणाहून काढणार आहोत त्याची माहिती त्या पोलीस प्राधिकरणाला त्या भागातल्या देणं आपल्याला गरजेचं असतं. याच्यामुळे कुठलीही वाहतुकीची कोंडी होणार नाही किंवा कोणालाही त्या ठिकाणी अडथळा निर्माण होणार नाही याबाबतची दक्षता, याबाबतचं लेखी निवेदन आपल्याला पोलिसांना त्या ठिकाणी द्यावं लागतं. जर वाहनांमध्ये आपला ताफा असेल तर त्याची संख्या दहा इतकी त्या ठिकाणी दिलेली आहे, दहाच्या वर ते असू नये. त्यानंतर याच्यावरती जर प्रचारामध्ये मोटरसायकल असेल आणि त्याच्यावरती जर झेंडा असेल तर त्या झेंड्याची त्या ठिकाणी जी हाईट आहे ती सुद्धा आपल्याला दिलेली आहे, एक फूट गुणिले दीड फूट, म्हणजे एवढ्याच उंचीचा किंवा एवढाच झेंडा त्या ठिकाणी असला पाहिजे त्या बाईकला आणि तो आपल्याला लावता येईल, त्याच्यापेक्षा मोठा लावता येणार नाही. त्यानंतर मिरवणुकीमध्ये क्षेपणास्त्र किंवा इत्या जे शस्त्र वगैरे आहे ह्या वस्तू आपल्याला त्या ठिकाणी बाळगता येणार नाहीत, हे आपल्याला कटाक्षानं पाहायचं आहे. त्यानंतर पुढं याच्यामध्ये कुठल्याही कायद्याचा त्या ठिकाणी गैरवापर होणार नाही हे आपल्याला पाहायचं आहे किंवा स्थानिक कायद्यानुसार आपल्याला जे एखाद्या व्यक्तीची जमीन, इमारत किंवा भिंत, आवार इत्यादी त्याच्या परवानगीशिवाय आपल्याला घेता येणार नाही. ध्वजदंड वगैरे आपल्याला लावायचा असेल तर आपल्याला ती परवानगी घ्यावी लागेल. निशाणी लावायची असेल, सूचना चिटकवायची असेल तर आपल्याला त्या ठिकाणी त्या व्यक्तीची परवानगी घेणं बंधनकारक आहे, मनानं आपण ते करू शकत नाही. त्याच पद्धतीनं मिरवणुकांमध्ये पक्ष किंवा जे उमेदवारांनी पुरविलेले जे टोपी, मुखवटा किंवा गळपट्टा आहे याचा वापर आपल्याला करता येईल, परंतु इथं कुठलेही कपडे आपल्याला त्या ठिकाणी काय करता येणार नाहीत, वाटप करता येणार नाही किंवा कुणालाही त्याचं आमिष दाखवता येणार नाही. फक्त काय आहे आपल्याला काय वापरता येईल, टोपी, मुखवटा किंवा इत्यादी जी साधने आहेत, रुमाल पक्षाचा असेल तर तो आपल्याला वापरता येईल, परंतु तिथे कपडे, साड्या वगैरे, ड्रेस हे आपल्याला देता येणार नाहीत. तर ही त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे मिरवणुकीमध्ये. त्यानंतर जर आपल्याला रोड शो करायचा असेल तर पहिल्यांदा आपल्याला परवानगी घ्यावी लागते. त्याचबरोबर रोड शो हा जनरली सुट्टीच्या दिवशी आणि नो पीक आवर म्हणजे कुठल्याही वाहतुकीमध्ये अडथळा येणार नाही अशा पद्धतीने करावा लागतो, याची काळजी आपल्याला घ्यावी लागते. आता याच्यामध्ये जी सामील वाहने लोक आहेत त्याची माहिती आपल्याला पूर्वीच पोलिसांना या परवानगीच्या वेळी त्या ठिकाणी द्यावी लागते. त्यानंतर बॅनरची साईज याच्यामध्ये असेल तर सहा गुणिले चार फूट इतकाच बॅनर त्या ठिकाणी असावा, याच्यापेक्षा मोठा बॅनर असू नये.
त्यानंतर रोड शोमध्ये प्राणी वगैरे आपल्याला वापरता येणार नाहीत, याच्यावरती बंधन आहे. त्यानंतर लहान मुलं सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी रोड शोमध्ये घेता येणार नाहीत. झेंड्याचा जो आकार दिलेला आहे तो एक फूट गुणिले दीड फूट अशा पद्धतीनं राहणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये पुन्हा पक्ष कार्यालय किंवा कार्यकर्ते यांच्या घरावर जर हे झेंडे लावायचे असतील तर ते तीनच झेंडे आपण त्या ठिकाणी लावू शकतो. त्यानंतर त्याची सुद्धा जे दोन चाकी वाहन आहे त्याचा आपण पाहिलेलं आहे की दीड फुटाचा एक बाय दीडचा झेंडा आपल्याला त्या ठिकाणी लावता येतो. याच्यामध्ये जर दोन चाकी चार चाकी अशी जर वाहनं असतील तर या वाहनावरती बॅनर आपल्याला लावता येणार नाही. म्हणून आपण पाहतो की गाड्यावरती जे काही बॅनर असतात त्या बॅनरवरती काय केलेलं आहे सध्या अशा पद्धतीनं स्टिकर जे आहे ते झाकून टाकलेले आहेत, म्हणजे कुठलंही ते बॅनर दिसणार नाही. त्या तुमच्या गाडीवरती फोर व्हीलर असो किंवा टू व्हीलर असो कुठल्याही पक्षाचं चिन्ह दिसणार नाही, अशा पद्धतीने आता ते झाकलेले आहेत. हे आपण सगळं पाहतो, कारण तो आचारसंहितेचा भंग असतो, त्याच्यावरती गुन्हा सुद्धा त्या ठिकाणी दाखल होऊ शकतो. त्यानंतर मतदानाच्या दिवशी काही काळजी आपल्याला घेणं गरजेचं आहे. शांततापूर्ण आणि सुनियोजित अशा पद्धतीनं मतदान पार पाडलं पाहिजे यासाठी आपल्याला त्या ठिकाणी प्रयत्न करायचे आहेत. कोणालाही त्या ठिकाणी संताप किंवा अडथळ्याला बळी न पडता स्वतंत्रपणे मताधिकार वापरता या वापरता यावा यासाठी या कामामध्ये आपल्याला जे तिथं <clears throat> जे अधिकारी आहेत त्या सगळ्यांना सहकार्य करावं लागतं, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तिथं जे मतदान घेण्यासाठी आलेले अधिकारी आहेत यांना आपल्याला सहकार्य त्या ठिकाणी करावं लागतं, हे महत्त्वाचं त्या ठिकाणी असतं. त्यानंतर जे कार्यकर्ते वगैरे आहेत, हे जे <clears throat> बिल्ले आहेत किंवा ओळखपत्रे वगैरे आहेत त्यांना आपण ती दिले पाहिजे आणि त्यांना अधिकृत असे कार्यकर्ते घोषित केलेले पाहिजे. त्यानंतर ही जी ओळखपत्रे आहेत ती कोऱ्या सफेद कागदावरती असावीत, त्यावर <clears throat> कोणतेही चिन्ह किंवा उमेदवाराचं नाव किंवा पक्षाचं नाव असता कामा नये, हे आपण कटाक्षानं त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे. त्यानंतर मतदानाच्या दिवशी किंवा तत्पूर्वी अठ्ठेचाळीस तासात हे मद्य वगैरे आपल्याला त्या ठिकाणी देता येत नाही किंवा कुठल्याही प्रकारचं प्रलोभन जे आहे ते आपल्याला मतदारांना देता येत नाही, हे आपण कटाक्षानं पाळलं पाहिजे पक्षाने आणि उमेदवारांनी. असं जर झालं तर त्यावरती गुन्हा सुद्धा दाखल होऊ शकतो. त्यानंतर पुढं या दिवशी आपल्याला काय करावं लागतं, जी वाहनं आहेत ही जी त्या ठिकाणी बसवायचे <clears throat> निबंधाचे अनुपालन करताना ती जे प्राधिकारी आहेत त्या सगळ्यांना आपल्याला सहकार्य करावं लागतं, परवाने या ठिकाणी घ्यावे लागतात आणि दर्शनी भागावरती ठळकपणे आपल्याला जर काही लावायचं असेल तर ते आपण त्या ठिकाणी लावू शकतो, पण त्यासाठी आपल्याला परवानगी घेणं आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवाराचा जो तंबू आहे तो एकदम साधा असला पाहिजे, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं भित्तीपत्रक किंवा ध्वज चिन्हे इत्यादी प्रकारचं साहित्य त्या ठिकाणी दिसता कामा नये. ते जर दिसत असेल तर त्या ठिकाणी तो गुन्हा होतो. त्यानंतर कोणत्याही प्रकारचं खाद्यपदार्थ तिथं देता येणार नाही, गर्दीसुद्धा आपल्याला जमवता येणार नाही. हे मतदार आणि मतदारांसाठी महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर हे राजकीय पक्ष आणि उमेदवारांनी लक्षात घेतलं पाहिजे. जे कायदेशीर पास दिलेले आहेत निवडणूक आयोगानं त्याच्याशिवाय कुठल्याही मतदान केंद्रात या ठिकाणी प्रवेश करता येत नाही मतदारांखेरीज, याची सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. त्याच्यामुळे ते पास जे आहे ते आपल्याकडे असले पाहिजे. त्याचबरोबर ज्या ओळख चिठ्ठी आहेत किंवा याचं जे वाटप आहे किंवा जे मतदान कक्षाच्या जवळ भित्तीपत्रके चिन्ह वगैरे जे आहे यांचं प्रदर्शन आपल्याला करता येत नाही, ते आपल्याला वाटता येत नाही. त्यानंतर हे जे ध्वनिवर्धक आहेत किंवा जे स्पीकर आहेत त्याचा वापर सहा पूर्वी व रात्री दहा नंतर करता येत नाही, तो कायद्यानं त्या ठिकाणी गुन्हा आहे. आणि दिवसभर जरी आपण वापरत असू तर त्याची जी आवाजाची तीव्रता आहे किती डेसिबल घालून दिलेली आहे तेवढीच आपल्याला त्या ठिकाणी वापरावी लागते, त्याच्या पुढं आपल्याला तो आवाज जाता कामा नये. त्यानंतर एखाद्या व्यक्तीला जर सरकारी सुरक्षा असेल किंवा त्या ठिकाणी त्या व्यक्तीकडे खाजगी सुरक्षा रक्षक असतील तर अशा व्यक्तीची त्या ठिकाणी प्रतिनिधी किंवा मतदान प्रतिनिधी किंवा मतमोजणी प्रतिनिधी म्हणून निवड करता येणार नाही किंवा ती आपण केली नाही पाहिजे, हे आपण या ठिकाणी कटाक्षानं लक्षात घेतलं पाहिजे. तर अशा पद्धतीनं मतदानाच्या दिवशी अनेक गोष्टीची काळजी घेणं या ठिकाणी गरजेचं आहे. तर मित्र हो, या व्हिडिओमध्ये आपण काही हे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते पाहिलेले आहेत. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण राजकीय पक्ष जो आहे किंवा या ठिकाणी सत्ताधारी पक्ष आहे याच्यासाठी कुठल्या प्रकारच्या ह्या अटी आहेत किंवा हे नियम आहेत हे सुद्धा आपण पाहणार आहोत. मला वाटतं हे सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील. याच्यामध्ये जर काही अडचण असेल तर तुम्ही या ठिकाणी कमेंट करू शकता, त्याच्यावरती आपण उत्तर पाहणार आहोत. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तो याचाच या ठिकाणी भाग असेल दुसरा, त्याच्यामध्ये सत्ताधारी पक्षांसाठी असलेले नियम व अटी याची आपण चर्चा करणार आहोत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.